मार्गावर मी माझ्या प्रचाराची सुरुवात केली आणि आतापर्यंत देखील या मतदारसंघामध्ये शांतता आणि विकास या दोन विषयावर मी जे पुढे चाललो त्याच्यावर आपण विश्वास ठेवलेला आहे. मी आपल्याला खात्री देतो की या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. निश्चितपणे जो शब्द मी माझ्या इलेक्शनच्या प्रचारामध्ये दिला आहे की मला या मतदारसंघाला एका विकासाच्या वेगळ्या उंचीवर न्यायचं आहे, पाचोरा भडगाव मतदारसंघ हा एक पॅटर्न मला निर्माण करायचा आहे, अनेक तरुणांना मला रोजगार निर्माण करून द्यायचा आहे, शेतकरी बांधवांसाठी पाणी आणि विजेची आणि रस्त्याची उपलब्धता मला करायची आहे. असे जे अनेक विषय मी माझ्या भाषणातून किंवा माझ्या वचननाम्यातून माझ्या तमाम जनतेला देण्याचा प्रयत्न केला, तो निश्चितपणे पूर्णत्वास आणून येणाऱ्या काळामध्ये जे जे वचनं दिलीत ते वचन शंभर टक्के पूर्ण करण्याचा प्रयत्न मी येणाऱ्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये करणार आहे. जी काय अपेक्षा आज मी दोन दिवस इकडे नव्हतो, सर्व मतदार बांधवांना भेटायचं राहिलेलं होतं, आज मी या ठिकाणी आलो. सकाळपासून पाचोरा तालुक्यातील तमाम जनता माझ्याला मला भेटायला येत होती, मला शुभेच्छांचा वर्षाव करत होती. परंतु हे पाहत असताना मी काल संपूर्ण मतदारसंघ पाहिला की जो तो कार्यकर्ता आपल्या आपल्या परीने मंदिरांमध्ये जाऊन परमेश्वर चरणी प्रार्थना करत होता की या राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब व्हावे आणि आपल्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाला बापूसाहेबांच्या नंतर प्रतिनिधित्व मिळावं. तर मला निश्चितपणे खात्री आहे की या सगळ्यांचा परमेश्वराला घातलेलं साकडं, आमच्या कार्यकर्त्यांची असलेली मोठी निष्ठा ही शंभर टक्के फळाला लागेल आणि नेतृत्व मला या मतदारसंघाची सेवा करण्याची किंवा या राज्याची सेवा करण्याची संधी देईल असं मला या ठिकाणी वाटतंय. पण जर का हे आज मंत्री होणं सोपं आहे, पण मंत्री होऊन ती जबाबदारी सांभाळणं मला वाटतं खूप कठीण आहे. पण मला मी जे काय आपल्याला पहिले सांगितलं की आज मला आत्मविश्वास आलेला आहे की ज्या पद्धतीने माननीय गिरीशभाऊ महाजन कितीही संकट आली, मतदारसंघामध्ये काही हालचाली झाल्या तरी मला वाटतं दोन पाच दिवसापेक्षा जास्त वेळ ते मतदारसंघामध्ये राहत नाही, संपूर्ण वेळ उत्तर महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रामध्ये देतात, त्यांच्यावर जबाबदारी सोपवली जाते. ते तोच आत्मविश्वास माझा आज बळावलेला आहे. मी खूप काही काम मतदारसंघामध्ये इलेक्शनच्या पिरियडमध्ये केलं नाही. एका बाजूला माझी मुलगी एका तालुक्यातून आणि दुसऱ्या बाजूला मुलगा एका तालुक्यातून ते प्रचार करत होते. पण आनंद मला ह्या गोष्टीचा आहे की ठीक आहे, घरातला मुलगा असेल, घरातली मुलगी असेल तर त्यांना प्रतिसाद मिळेल, त्यांच्याबरोबर पाच पन्नास शंभर कार्यकर्ते असतील. परंतु माझ्या पक्षात पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी अतिशय स्वयंस्फूर्तीने दोन दोनशे पाच पाचशे कार्यकर्ते स्वतःहून प्रचार करत होते. ही खरं म्हणजे वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. असा कार्यकर्ता भेटत नाही, असा जीवाभावाचा मित्र भेटत नाही, असा मतदार भेटत नाही. तो मला माझ्या भाग्याने मिळालेला आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करत असताना.